तर मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवरती. तर तुम्ही इथे मला रेडी झालेलं बघतच असाल. तर आज आपण चाललो आहे बाहेर. बाहेर कुठं चाललो आहे? तर आपण आज चाललो आहे मासे आणण्यासाठी. इथे वीरा बघा कशी तयार झाली मासे आणण्यासाठी. इथे भावाने गाडी काढलेली आहे. तर वीराच्या हातातली पिशवी बघून मला माहिती आहे की तुम्हाला हसू येत असणार आहे. तर ही वीराची आमची पिशवी आहे. तर ही पिशवी कशाची आहे? तर ही पिशवी आहे तिच्या खेळण्याची. तर तिने सांगितलं की मम्मी, मी पिशवी खेळण्याची घेऊन येणार आहे. म्हणलं घेऊ नको ती पिशवी घेऊन, पण तिला रडवण्यापेक्षा ना म्हणलं जाऊ दे, चला. तर ते आता आपण गाडी बसलो आहे आणि आता आपण चाललो आहे भुर्र मासे आणायला. तर जे कोण लोक फलटणमध्ये राहत असेल तर त्यांना हा कोणता एरिया आहे तर तो नक्कीच माहीत असणार आहे. तर इकडे तुम्ही बघू शकता, इकडे आपल्या स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर आहे. मलठणमध्ये स्वामी समर्थ महाराजांचं हे मंदिर आहे. तर या मंदिरात मी आणि वीरा दर गुरुवारी न चुकता येतच असतो. त्यानंतर ही शंकराची किती मोठी मूर्ती आहे बघा. त्यानंतर हे आपलं पाचबत्ती चौकातलं हरिबुवा महाराजांचं मंदिर आहे. त्यानंतर ही जी तुम्हाला दिसते आहे ती आपली बाणगंगा नदी आहे. पाणी थोडं कमी आहे, पण ही आपली नदी आहे. आणि त्यानंतर हे आहे आपल्या गणपती बाप्पाचं मंदिर. त्यानंतर आपण पोचलो आहोत मच्छी मार्केटमध्ये. तर हे मार्केट कुठं आहे कमेंट करून मला तुम्ही नक्की सांगायचं आहे. त्यानंतर आपण इथं आलो आहोत पुढे. तर पहिले इथे इमारत अशी नव्हती. पहिले सर्व लोक असे बाहेर बसायचे आणि मासे विकायचे, पण आता ही नवीनच इमारत झालेली आहे. किमान 2-3 महिने झाले ही इमारत अशी बांधून तयार झालेली, त्यामुळे सर्व लोक आता आतच बसतात. त्यानंतर आपण आलो आहोत मासे न्यायला. तर आता तुम्ही मला म्हणणार आहे, मला माहिती आहे की श्रावण चालू आहे आणि तुम्ही मासे न्यायला आले, तर येस, कारण श्रावण माझा आहे, घरातल्यांचा नाही. तर मग मासे त्यांच्यासाठी न्यायला आलो होतो आपण. तर इथं बघा खेकडा कसा खाली पडला, अर्धच त्याला हात पाय म्हणजे. आणि आता मासा कोणता घेणार तर चिलापी. हो, आमच्या घरात सर्वांचा आवडीचा जर मासा म्हणला तर चिलापी. आता आपण मासा घेतलेला आहे आणि आता आपण निघणार आहोत घरी. तर बघू शकता किती मोठे मोठे मासे आहेत. तर आता आपण निघालो घरी, आलो आहोत घरी. किती अंधार पडलेला आहे आता. आता घरी जाऊन आपल्याला करायचं आहे स्वयंपाक. तर तुम्हाला सांगते, माझा श्रावण महिना असल्यामुळे नॉनव्हेज तर काय मी बनवणार नाही. मी माझ्यासाठी शापूची भाजी बनवणार आणि मम्मी त्यांच्यासाठी मासे बनवणार आहे. इथं वीरा खूप वैतागलेली आहे हिंडून फिरून. एकदाच घरी पोचलो. धन्यवाद.